डॉक्टर ही डिग्री मिळाल्यानंतर स्वतःच्या कल्याणाबरोबर जनतेच्या कल्याणासाठी आपले जीवन खर्ची घातले पाहिजे, असे आवाहन आमदार प्रशांत बंब यांनी शिर्डी उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींना केले. शिर्डी येथे अटल बिहारी वाजपेयी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज व हॉस्पिटल येथील प्रथम वर्षाच्या बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी स्नेहसंमेलनाचा शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
या ठिकाणी करत आहोत.
शिर्डी येथे अटल बिहारी वाजपेयी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज व हॉस्पिटल येथील प्रथम वर्षाच्या बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी स्नेहसंमेलनाचा शुभारंभ प्रशांत बंब यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार प्रशांत बंब व डॉक्टर राजेंद्र पिपाडा, प्रशांतजी देसरडा यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला.
साई संकल्प 2025 रायझिंग होप्स या आपल्या या वार्षिक स्नेह संमेलनाचं औपचारिक उद्घाटन माननीय आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्या हस्ते इथे.
कार्यक्रमाला वेगवेगळे अतिथी बोलवतो आणि त्या अतिथीमधून काहीतरी आपल्याला घेता यावं हे आपला उद्देश असतो. आणि कोणत्या अतिथीला कुठं बोलवायचं याचा आपण सगळे टीचर वर्ग आणि आपण सगळे डिस्कशन करून ते अतिथी बोलवतो. प्रशांतजी, आम्ही 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी सुद्धा साजरी करतो, तर त्याला पण आमच्या कॉलेजचा एक नियम आहे की ते झेंडावंदन ते होमिओपॅथच्या हातानेच झालं पाहिजे, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीचं. मग कार्यक्रमाचा अध्यक्ष कोणी पॉलिटिकली राहू शकतो, सामाजिक कार्यकर्ता राहू शकतो, पण तिथं आम्ही ती आचारसंहिता पाळतो. आता ह्यावेळेस एक संकल्पना अशी आली की ही बॅच फायनल पास आउट होणार आहे आणि भविष्याचे ते जे डॉक्टर आहेत ते उद्या रुग्णाची सेवा करण्यासाठी आपल्या भूमीत आणि या देशाच्या भूमीत जाणार आहे. मग इथं कोणाला बोलवायचं असा प्रश्न माझ्या मनात चालला होता की गॅदरिंग कोणाला बोलवायचं. बरेचसे गेस्टचे नावं आले आणि आम्ही सगळ्यांनी विचार केला की आता या आपल्या जीवनात कोण सक्सेस डॉक्टर होऊ शकतो. आता उद्या आम्ही पिपाडाजी 35 पोरं आमचे डिग्री घेऊन जाणार आहेत, 35 डॉक्टर तर आम्ही काढलेत, पण याच्यात सक्सेस कोण होणार? तर याच्यात सक्सेस होणार जिद्दी, वेळ पडली तर आक्रमक, वेळ पडली तर शांततेने, वेळ पडली तर आदाबनी, वेळ पडली तर नमस्कारनी, अशी भूमिका जो करेल तो ह्या भविष्याचा यशस्वी डॉक्टर होईल. तर म्हटलं मग असाच यशस्वी गॅदरिंगला आपण प्रमुख पाहुणा बोलवला पाहिजे. आजचे आपले प्रमुख पाहुणे गंगापूर रत्नापूर तालुक्याचे आमदार कितविंदा आमदार आहे हा विषय माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी गौण आहे, परंतु आम्ही दोघांनीही भारतीय जनता पार्टीचं काम एकत्र चालू केलं. ते जिल्हा परिषद सदस्य झाले, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सभापती झाले आणि ज्यावेळेस ते प्रथम आमदार झाले अपक्ष, आत्ताच्या पुढच्या आमदारकीला मला काही वाटत नाही, परंतु ती पहिली आमदारकी जी झाली तिथं तो जिद्दपणा, तिथं तो आक्रमकपणा, तिथं तो संयमाचा बांधा तो यशस्वी केला आणि पुढची वाट तुम्ही सगळेजण पाहताय. एक आत्ताचं लेटेस्ट उदाहरण, लेटेस्ट शिक्षक गुरुवारी आहे, शिक्षकाशिवाय कोणीच नाही, आई वडिलाशिवाय जसं कोणी नाही तसं शिक्षकाशिवाय कोणी नाही. आणि असा विषय विधानसभेत गाजवला की भारतातला कोणताच आमदार ही डेअरिंग करू शकत नाही भारतातला. कारण की एक तर गुरुवार्याच्या बद्दल बोलायचं, ते मतदार आहेत, आमचे पदवीधर आमदार आहेत, आमचे शिक्षक आमदार आहेत, पक्षाचा आदेश आम्हाला असतो. परंतु जे शिक्षक जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, इथं काही नियमावली शासनाने करून दिली ती ते पूर्तता करत नाही, म्हणून पोरांवर एज्युकेशन कंप्लीट होत नाही. हा बेस घेऊन आज त्यांनी आवाज हा महाराष्ट्र पुरता नाही तर तो पूर्ण भारतात, आणि आज अशी अवस्था त्यांनी या समाजासमोर आणून ठेवली की जरी मुख्यमंत्री असतील किंवा कोणी असेल, पण एक दिवस त्यांच्या त्या त्या दिवशीच्या भाषणाला विचार करावा लागेल, त्याच्याशिवाय ती खालची पिढी निर्माण होणार नाही. असा जिद्दी माणूस, असा संयमी माणूस, असा सक्सेस माणूस आज आपण गॅदरिंगला बोलवला आणि त्याचं नाव आहे आमदार प्रशांत बंब.
यावेळी भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा, अटल बिहारी वाजपेयी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे अध्यक्ष प्रशांत देसरडा, नंदू सेठ लोढा, राखी देसरडा, संजय लोढा तसेच कॉलेजचे शिक्षक वृंद व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी आमदार प्रशांत बंब यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले व बोलताना म्हणाले की प्रत्येकाच्या जीवनात देव आयुष्याचे सोनं करण्यासाठी एक संधी देत असतो, त्या संधीचे सोने करणे गरजेचे आहे. माझे नावकरी व संस्थेचे प्रशांत देसरडा यांनी ही संधी आपल्याला उपलब्ध करून दिली आहे असे मला वाटते. प्रत्येकाच्या जीवनाचे सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर होणे म्हणजे जीवनातील प्रत्येक गोष्ट करण्यासाठी स्टेज उपलब्ध. कोणताही रोग मुळासकट मिटवण्याची ताकद होमिओपॅथिकमध्ये आहे.
साई संकल्प 2025 रायझिंग होप्स या आपल्या या वार्षिक स्नेह संमेलनाचं औपचारिक उद्घाटन माननीय आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्या हस्ते इथे सत्कार या ठिकाणी करत आहोत.
प्रॅक्टिस चालू असताना स्वतःच्या कल्याणाबरोबर दुसऱ्याचेही कल्याण केले पाहिजे. तुमचा हा पुढील कार्यक्रम माझ्या मतदारसंघात म्हैसमाळला घेईल असा मी आपल्याला शब्द देतो. मी माझ्या मतदारसंघात कोणत्याही कार्याला हजेरी न लावता विकास कामाला प्राधान्य देऊन जनतेची कामे केली व गोरगरिबांसाठी महाराष्ट्रात सर्वात जास्त योजना राबविल्या, म्हणून मतदारसंघातील सर्वसामान्य लोक आपल्या बाजूने आहेत. माझ्याकडे कोणतेही हॉस्पिटलचे काम घेऊन या व गरजवंतासाठी स्वतःची यंत्रणा उभी केली आहे. यावेळी स्नेहसंमेलनाचे औचित्य साधून विद्यार्थी विद्यार्थिनींनी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण केले. माझ्या मतदारसंघात 220 गावे असून इतकी मोठी गावांची संख्या असतानाही प्रत्येक गावात मी प्रचंड विकास कामे केलेली आहे, असे आमदार प्रशांत बंब यांनी म्हटले आहे. R Shirdi news, Rahata.